पोचायचं नाही सांगता येणार कारण शेवटी समाज रस्त्यात उभा आहे आणि ज्या समाजासाठी आपण करतो त्यांना डावलून जाणं पुढं बरोबर नाही त्यामुळं ते जाण्याचं नाही सांगू शकणार पण आता जवळपास दहा साडे दहा वाजत आले आम्ही काही एक दीड घंटा चालणार आहेत फक्त दर नियमाप्रमाणे आणि गाड्यात बसून आमचा जो ठरलेला मार्ग आहे त्या मार्गानं आम्ही हो जाणार तुम्ही येत आहे त्याला बऱ्यापैकी तुम्हाला प्रतिसाद मोठ्या प्रमाणावरती मिळतोय सरकारनं त्याची दखल घेतली काल एक समिती येऊन गेली तुमच्याकडे त्या समितीबरोबर झालेली चर्चा फिसकटली आहे तुम्ही आता आणखी तुमच्याशी डायलॉग सुरू आहे का सरकारचा कुणी कुणी संपर्क केलाय आणि नेमका आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमच्याशी चर्चा करतोय कोण नाही फिसकटली कुठे ते आलेच नाही फिसकटाच कसं नाही गेले आणखी आलेच नाही नाही येऊ शकते आले आज सचिवालयातून संपर्क झालाय का मंत्री स्तरावर संपर्क का तुमच्या जाण्याच्या नियोजनाबद्दल तुम्हाला काही सूचना देण्यात आलेल्या आहेत किंवा मुंबईमध्ये जमावबंदी लागू आहे तर तुम्ही येऊ नका किंवा विनंती वाजा कुठलीही चर्चा शासन म्हणून तुमच्यासोबत आतापर्यंत झाली आहे का झालीच नाही नाही झाली नाही आणि जमावबंदी ही एवढ्या मोठ्या शहरात कायमस्वरूपी लावली जातेच परंतु लोकशाही मार्गानं एखादी मागणी करताना तो संविधानानं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे त्याप्रमाणे आम्ही अमरोवन उसुम करायला चाललो त्यामुळं त्यांनी दुसऱ्या कारणासाठी एकशे चव्वेचाळीस लागू केला असताना आणि त्या शहरात कंपल्सरी तो आठ चार दिवसाला लावलाच जातो आमच्याच वरती आमच्यासाठी लावलंय असं आम्ही अंगावर घेण्याची काय गरज वाहनांना बंदी करण्यात आली वाहनांना पण बंदी करण्यात आली मुंबईमध्ये वाहनांना नो एंट्री अशा प्रकारचं सांगण्यात आलंय सगळ्या वाहनाला मुंबईतल्या आमचं एकटेच आहे करायचं सगळ्याच करावं लागेल मुंबई बी आम्ही कशाने जायचं विशेष अधिवेशन बोलवत आहेत असं सांगितलं जात आहे मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे मागासवर्ग आयोगाकडून हे सगळं सर्वेक्षण जे आहे ते पूर्ण झालं की तातडीनं विशेष अधिवेशन बोलवून मराठा आरक्षणाचा कायदा करणार असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले तुमची पुढची भूमिका काय असणार आहे तुम्हाला हे कन्वे झालंय का माध्यमांमधून सुरू जर असं असेल तर तुमची पुढची भूमिका काय आहे की तुम्ही मुंबईला जाण्यावरती ठाम आहात चोपन्न लाख नोंदी मिळालेल्या आहेत ओबीसी आरक्षणातल्या मराठ्यांच्या ते प्रमाणपत्र आम्हाला वाटप वितरित केलेले पाहिजे त्याच्या परिवाराला पण वाटप केलेले पाहिजे आणि जो सगळ्या सोयऱ्यांचा गणगोता ते सगळ्या सोयऱ्यांचा शब्द त्यात ॲड केलाय त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र देण्यासाठी म्हणजे ज्याची नोंद मिळाले नाही त्याच्यासाठी त्याची व्याख्या आम्ही दिल्याप्रमाणे घेतली तर आम्ही पहिल्यापासूनच सांगतो आम्हाला मुंबई जायचा हौस नाही आहे आणि ते जर घेतलं तर आम्हाला काही अडचण असल्याचं कायदेशीर आहेत त्या गोष्टीच इन्कॉर्पोरेट करता येतील किंवा घेता येतील त्याच्याच आधारावर ते त्या आरक्षण देता येईल असं सरकार सातत्यानं म्हणते तुमची सगळे सोयरी ही जी टर्म आहे ही टर्म कायदेशीर दृष्ट्या त्याच्यामध्ये बसत नाही असं यापूर्वीही स्पष्ट करण्यात आलेले काल संभाजीराजे कोल्हापूरमध्ये बोलताना असं म्हटलं की भावना आणि कायदा या दोन्हींची सांगड घालून या आरक्षणाचा निकाल लवकर सरकारनं लावावा आंदोलनकर्त्यांनीही कायद्याची बाजू जी आहे ती समजून घ्यावी तुमच्या बाबतीमध्ये एक असं मत तयार होतंय का की तुम्ही केवळ तुमचा हेका लावून धरत आहे कायदेशीर बाजू जी आहे ती तुम्ही ग्राह्य धरत नाही आहात किंवा कायद्यामध्ये जे बस्तर ते तुम्ही मान्य करत नाही आहात तुमच्यावर टीका करणारे अनेकदा असं म्हणतात की तुम्ही रोज वेगवेगळ्या मागण्या करता कोणची केली एकदा समोर येऊन सांग मला नवीन मागणी कोणची केली कारण ना आमचा हेका फेका नाही आमचा सगळ्या स्वयरांचा शब्द जेच नाही घेतलेला आहे जे ज्यांना कायद्याचा अभ्यास न्याय देतील दस्व न्याय मंदिरात सगळ्यांना त्या जजनं दोन न्यायाधीशांनी तो शब्द घेतलेला आम्ही नाही दिला जरांगे पाटील येत आहेत त्यांच्यासोबत लाखो लोक आहेत आणि याचा परिणाम कदाचित वेगळा असू शकतो याची जाणीव असून देखील सरकार कुठं तुमच्याकडे किंवा या समाजाकडे दुर्लक्ष करत का तीस तर एक आता आम्हाला एक प्रकार वाटतोय की इतका मोठा समुदाय येतो आणि त्यांनीच केलेल्या त्यांनीच दिलेल्या शब्दावरती आम्ही बोलतोय आणि ते नेमकं त्यांनी दिलेल्या शब्दावरच काम करत नाही दिवसापूर्वी अजित पवार असं म्हणाले की इतक्याच तारखेला त्या असा हे का चालत नाही थोडा वेळ द्यावा लागतो तुम्हाला थांबवण्याचे खूप प्रयत्न केले मात्र जरांगी काय ऐकण्याच्या मनसेने असं प्रत्यक्षपणे म्हणाले ते तर असं का करताय सरकारला वेळ का देत नाही अधिवेशन घेऊन आम्ही अधिक अर्थण्याचा प्रश्न मार्गिलो असं सरकार म्हणतंय परंतु तुम्ही वेळ देत नाही असं सरकारचं म्हणणं आहे सात महिने वेळ दिला आणखीन किती द्यायचं असतं याच्यापेक्षा महाराष्ट्रात जर कोणी एखाद्या आंदोलकांनी वेळ दिलेला असला तर एखादा मला दाखवा काल की काल आम्ही सर्टिफिकेट्स वाटायला सुरुवात केलेली आहे परंतु आंदोलनकर्त्यांनी पण आव्हान करावं लोकांना की त्यांनी त्यांची कागदपत्र द्यावीत तिथे जाऊन त्यांनी नोंदी बघाव्या तर तुम्ही लोकांना काही आव्हान कराल का की ज्यांच्या नोंदी सापडल्या किंवा कागदपत्र मिळतात त्यांनी तिथे जाऊन अर्ज करावेत ते जाऊन बघावेत असं उलट नसतं ज्या गोष्टी सरकारला माहिती झाल्यात त्या लोकांपर्यंत पोहोचायच्या असतात जसं की एखादा जर डांबरी टाकला त्यांनी तर जाहिरात देऊन सांगतात आम्ही ही डांबरी केली ना आम्हाला मतदान करा तसं गावात तुम्हाला सापडलेल्या चोपन लाख नोंदी ह्या ग्रामपंचायतला चिटकावं लागतात तर लोकांना माहीत होतं मग नोंद सापडली ती लिपी वाचते ती का गोरगरीब लोकांना हे सरकारचं काम आहे त्यांना ते करावं लागतं अर्ज द्यायला लोक तयार आहेत काल विभागीय आयुक्त आणि कलेक्टर आले होते औरंगाबादशी तर तुम्ही नेमक्या कोणत्या दुरुस्त्या त्यांना सांगितलेल्या आहेत आणि नेमकी काय चर्चा झाली दुरुस्त्या नाही हेच आता जे सांगितलं तेच तोपन्न लाख नोंदी तुम्ही सापडल्यात तुम्ही घोषणा केली ते प्रमाणपत्र वितरित का केले नाहीत हे आमचं म्हणणं होतं आणि त्या परिवारांना त्यांच्या नातेवाईकांना का प्रमाणपत्र त्याचा लाभ दिला नाही आणि तुम्ही जो शब्द घेतला होता पश्चिम स्पर्धा सात मंत्री सचिव होते कलेक्टर होते विभागीय आयुक्त होते मंत्री होते आमदार होते त्याच्या जजेस होते गा गा कमिशनचे अध्यक्ष पण होते म्हणजे जे कायदाच बनवतात असं शिष्टमंडळ इतकं ताकतीचं त्यांचं तज्ज्ञ आलं होतं त्यांनी घेतलेल्या सगळ्या सवय शब्दाचा वट हुकूम काढा हे म्हणणं आहे आमचं पण आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या बाजून आणखी काही वकील वगैरे देऊन सरकार सोबत तुमची किंवा म्हणजे समाजाची बाजू मांडणार आहात का यापूर्वी ज्या पद्धतीने झालेलं होतं विनोद पाटीलही आहेत पण तुम्ही कायदेशीर मुद्द्यांवरती सातत्याने तुमच्यावरती जो आक्षेप येतो की तुम्ही कायदेशीर मुद्द्यांवरती बोलत नाही तुम्ही वेग डिमांड करता म्हणजे अनिश्चित अशा स्वरूपाच्या मागण्या करता ज्याला कायदेशीर चौकट नसते कुठली तर तुम्ही हे खोटं ठरवण्यासाठी काही कायदेशीर मार्गाने सर्वोच्च न्यायालयामध्ये जे किरोटी पिटिशन सुरू आहे त्याच्यामध्ये तुमची बाजू मांडणार आहात का किंवा तुम्ही पार्टी होणार आहात कायदेशीर बाजू मांडत नाही हेच चुकीचं आहे भारत देशात जे ओबीसी बांधवांना आरक्षण दिलं कोणाची नोंद नाही एकतर नोंद शासकीय असावं लागते किंवा ती जमात मागास सिद्ध असावी लागते मराठा या दोन्हीमध्ये पण आहे गायकवाड कमिशननं ते रद्द झालं ते भाग वेगळा पण मागास सिद्ध केलं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी आरक्षणाच्या सापडल्यात या अगोदर भारत देशात कोणाचं सापडले नाही मग ओबीसी आरक्षणात घेणं हे सरकारचं क्रम प्राप्त आहे मग आमच्या नोंदी सापडलेल्या असून आम्ही घ्या म्हणतो हे कायद्याला सोडून आहे काय त्या अपेक्षा आहेत आपल्याला आणि सांगा चांगलं देऊ करो ती सुनावणी ओपन कोर्टात घेण्यात यावी तरच ते आरक्षण टिकू शकतंय ते जर त्याची हिअरिंग जर चेंबरला झाली तर फक्त निकाल वाचला जाईल ज्या जा मान्य न्यायालयाने त्यावेळेस त्रुटी भरून काढायचं सांगितलं होतं त्यासाठी भोसले साहेबाच्या समितीनं त्रुटी भरल्या होत्या तो अहवाल वाचन झाला पाहिजे आणि गायकवाड कमिशनचा सुद्धा आयोग वाचन झाला पाहिजे तरच ते आरक्षण टिकत परंतु इंद्रा सहानीचं जजमेंट सांगते पन्नास टक्क्याचे वर गेलं तर टिकत नाही पुन्हा आम्हाला तेच पाडे वाचावं लागते आणि त्यापेक्षा मराठ्यांच्या जर ओबीसीत म्हणून सापडल्या तर मराठ्यांना ओबीसीतून दिलं ओपन कोर्टामध्ये सुनावणी झाली तर तुमच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल जर न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलं तर त्याला त्याला जोडून प्रश्न आहे आणखी ज्या केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाचं बेंच बसलेलं आहे आणि केस लॉ झालेलं आहे म्हणजे म मोठं बेंच बसून निकाल जे आहेत ते कायदा म्हणून कन्सिडर केले जातात अशा केसेसमध्ये क्युरेटीव पिटिशन जरी झालं तरी आतापर्यंत एकाही खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टानं मूळ निकालाच्या वेगळा निकाल दिलेला नाही याचा अर्थ या पूर्वी जो सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निकाल आहे मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण देता येणार नाही तो त्याचा साधारण क्युरिटी पिटिशनमध्ये वेगळा फार निकाल येईल अशी अपेक्षा करण्यात अर्थ नाही असं अनेक कायदेशीर कायदेतज्ञांचं म्हणणं आहे तसं जर झालं तर मग नेमकी तुमची भूमिका काय असेल किंवा त्याची काही अल्टरनेटिव्ह तयारी प्लॅन बी तुमच्याकडे तयार आहे तेच मी प्रत्येक वेळेस आपल्या बांधवांच्या माध्यमातच सांगतो की का का मा ते टिकणारच नाही आहे तर त्यापेक्षा पुन्हा आम्हाला आंदोलन करून तेच पाडे वाचण्यापेक्षा मराठ्यांच्या ओबीसीतमध्ये सापडल्यात तर मराठा आणि कुणबी एकच आहे तो कायदा पारित करा हेच म्हणतोय आम्ही पुन्हा पुन्हा तेच खेटे देखे। देखे। आता ते स्पष्ट करायला पाहिजे आम्ही त्यांना दीड महिन्यापासून विचारतो ओबीसी संघटनाकडून विरोध होतोय बबनराव तोडे म्हटले की जर जणांनी मुंबईत मोर्चा काढला असेल तर आम्ही मुंबई बंद करू मोर्चाला प्रत्युत्तर मोर्चाने दिलं जाते तर कसे बघताय तुम्ही सरकारला समाजाला मिळतेच कोण दर्श आम्हाला मुंबई बंद पाण्याच चालवत आम्ही बंद पाडायला एक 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 लेजिटिमेट मुद्दा असा आहे की तुम्ही आता पुण्यामध्ये आलात चाळीस लाख लोकसंख्येचं हे शहर तसं स्टँड स्टील झाले तुम्ही येणार तुमच्यासोबत लाखो लोक येणार गाड्या इतक्या मोठ्या प्रमाणावरती येणार सगळ्या शहरामध्ये धाकधुके रोजचे रुटीन ज्यांचे कामाला जायचे शाळांना जायचे सगळे डिस्टर्ब झाले पुण्याच्या बाबतीमध्ये हे घडतंय कारण तुम्ही आता आल्यापासून सगळ्यात मोठं शहर पहिल्यांदा पुणे लागलंय तुम्हाला आता तुम्ही जेव्हा जा मुंबईत जाल तेव्हा परिस्थिती आणखी बिकट असेल त्याच्यामुळं एका अर्थानं राज्य जे आहे ते राज्यच स्टँडस्टील झाल्यासारखा तशी परिस्थिती आहे लोक जे आहेत ते, ते वेठीला धरले जात आहेत का या मोर्चामुळं असं तुम्हाला वाटतंय का याचं कारण सर्वसामान्य ज्यांचा थेटपणे मोर्चाशी फार संपर्क नसतो संबंध नसतो किंवा रोजचं जगणं महत्त्वाचं असतं अशा लोकांचे हाल होत आहेत अशी परिस्थिती सध्या रोजचं जगणं व्हावं यासाठीच आम्ही मुंबईला चाललो आहे त्यांना आरक्षण मिळावं त्यांचे मुलंही मोठे व्हावेत कारण हा प्रश्न आमचा एकट्याचाच नाही शहरातल्यासुद्धा राहणाऱ्या श्रीमंत गरीब नोकरदार व्यावसायिक सगळ्यांचाच हा प्रश्न आहे आणि आम्ही एक दिवसापुरता चाललो आहे तुमच्या दारातून आम्ही एक दिवसापुरता चाललो आहे तुम्हाला त्रास व्हावा ह्या भावनेने नाही चाललो आम्ही तुम्हाला शंभर रस्ते त्यातल्या एका बाजूचा जर आम्हाला दिला तर आम्हीसुद्धा तुमचेच आहे आम्ही तुम्हाला त्रास व्हावा म्हणून चाललो नाही तुम्हाला न्याय मिळावा म्हणून इथून चाललो उलट तुम्ही आम्हाला तांब्या भरून पाणी दिलं पाहिजे कारण आम्ही तुमच्या दारातून चाललो आम्ही रोज बसण्यासाठी नाही आलो तिथे ही कायदेशीर रस्त्यावरची लढाई का होत नाही तुम्हाला कोण म्हणलं तुम्हाला कायदेशीर आहे आम्ही कायदेशीर लढाई जाऊन ओबीसीच्या नोंदी सापडल्या दादा ओबीसीतल्या आरक्षणातल्या अहो विरोध केला म्हणून कायदा तसा चालत असतो का मी विरोध केला तुम्हाला म्हणून माझच ऐकन कायदा कोणी म्हणलं म्हणून होत नसतं होणार पण नाही नोंदी कुणबी समाजाच्या सापडलेल्या आहेत तुम्ही कुणबी आणि मराठा एक आहे ही मागणी जी फॅक्ट जी मागणी मान्य मागताय तुम्ही त्याचा अर्थ असा होतो की कुणबी आणि मराठा एकच आहेत हे सरकारनं मान्य करावं जे कायदेशीर आणि तांत्रिक दृष्ट्या दोन्ही दृष्ट्या शक्य नाहीये ते शक्य असल्याचं कुठलं लेजिटिमेट फ्रॅक्शन तुमच्याकडे आहे का किंवा तशी काही चौकट आहे का कुठल्या बेसिस मध्ये हे बसवता येऊ शकतं आता याच्यापेक्षा काय बेस पाहिजे मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी ओबीसीत असलेल्या कुणबी म्हणून सापडल्या याच्यापेक्षा काय बेस असायला पाहिजे आणि त्र्याऐंशी क्रमांक पण सांगतो ओबीसी ज्या जाती घातलेल्या त्यातल्या त्र्याऐंशी क्रमांकावर मराठा तत्स म्हणून कुणबी हे एकच येत म्हणून आहे याच्यापेक्षा त्यापेक्षा हे पुरावा महत्त्वाचा आहे की ऐंशी वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्यात मराठा हा कुणबी असलेला याच्यापेक्षा बेस काय पाहिजे मुंबई जाऊन पुढचा प्लॅन काय आहे कसा असेल पुढचं अमरण ओपोषण माझ्यासह माझा समाज जाऊन बसतं छगन भुजबळ तुम्ही टीका केलेली आहे एकदा आरक्षण दे मग मी तुम्हाला दाखवतो सांगितलं दाखवतो म्हणजे तसं नाही त्यांचं काय वैयक्तिक आमचं माणसाशी बांधाला बांध नाही म्हणून त्यांनी वावर जनरल चालले विचाराला आहे व्यक्तीला नाही त्यांच्या विचाराला आहे मग ते बी दाखवतो म्हणलं ते माग म्हणले कोयतेच घेऊन येतो म्हणलं ये असं म्हणजे तो विरोध नाही वाटप झाले दोन दिवसात चर्चा झाली आरक्षणाचा प्रश्न मिटला आता तुम्ही घ्या आम्ही तर डाटा मागितला त्यांना त्या दिवशी डाटा द्या डाटा तर असेल ना दादा प्रमाणपत्र दिले जातो तुम्हाला दिलेलं मला माहित नाही दा असेल ना शासनाकडे मला द्या ना पण मुख्यमंत्री म्हणतात दोन गोष्टी मुख्यमंत्री की नोंदी सापडतात त्यांना आम्ही सगळ्या दुन्यावरच ठेवता सत्तर वर्षी आणखी मुंबई पोस्ट सव्वीस तारखेवर सगळ्यावरच जनता पोडलो ना मनोजी नाही ते ला सांगणार आहे मी मीडियाच्या बांधवाला त्या दिवशी सांगितलं मी सव्वीस ला नावच ओपन करणार मनोज सरांगिणी राजकारण त्यावं येणार आहे लोकसभा निवडणुकीत आपले माणसं उतरावीत असं एक आवाहन केलं जाते तर काय करतात तिकडं नका ओढू मला मला तिकडचा लोड येतो त्यातले पुढे ते खाव खाऊ घाला लागतो लोकांना पैसे लागतात आम जो काही नाही ती मार्गच आमचा नाही आमचं आपलं आहे सामाजिक आमचा आमचा एकच मार्ग आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि समाजा समाजात ते निर्माण होऊ नये यासाठी ताटतेना प्रयत्न सुरू सरकार आपल्यासोबत चर्चा करणार आहे का आणि ती चर्चा कधी होणार आहे काय निरोप तुम्हाला आहे का सरकारकडून आजच्या चर्चेत नाही निरोप नाही परंतु ऐकवण्यात येतोय की आज कोणीतरी चर्चा करणार आहे आणि सुद्धा काल आले नाहीत बहुतेक आज येतील नाही आले त्यांना आम्ही हळूहळू पुढं चाललो